हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आता इकडं संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही मस्त आता चहा, दूध वगैरे असं सगळं चालू होतं आणि हलकासा असा पाऊस पण पडून गेलेला होता आत्ताच. आणि भरपूर दिवसापासून काही ताईंची कमेंट होती की मेकअपचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा आमच्यासोबत असं. तर हा व्हिडिओ म्हणजे हा मेकअप कधीचा झाला आहे माझा, पण तो एडिट करून तुमच्यापर्यंत शेअर करणं होतच नव्हतं. मग म्हटलं आज चला आता ह्या मेकअप एडिट करून घेऊ, हा व्हिडिओ एडिट करून घेऊ आणि तुमच्यासोबत शेअर करून घेऊ. तर चला मग आता सुरुवात करूया मेकअपसाठी. तर आधी त्यांचा चेहरा वॉश केला गेलेला आहे आणि आता मी अप्लाय करून घेत आहे टोनर. तर मी इकडे घेतलेलं आहे ओरिफ्लेमचं टोनर आणि पूर्ण चेहऱ्यावर मी कॉटनने अप्लाय करून घेत आहे. आणि कुठलीही आपण जी क्रीम चेहऱ्याला लावतो मेकअप करताना ती आपण गळ्याला, मानेला असं व्यवस्थित लावून घ्यायची आहे, म्हणजे मग चेहरा वेगळा आणि गळा वेगळा असं दिसत नाही. आणि त्याच्यानंतर आता मी घेतलं आहे मॉइश्चरायझर. तर इकडं कधी मी पॉन्ड्सचं घेते, कधी असं 3-4 प्रकारचे मॉइश्चरायझर माझ्याकडे आहेत. आज मी घेतलं आहे इमोलीचं मॉइश्चरायझर आणि ते सुद्धा तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये की पूर्ण चेहऱ्यावर, मानेवर व्यवस्थित असं मी लावून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर घेतलं आहे मी प्रायमर. आणि प्रायमरसुद्धा आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर आणि जिथं जास्त त्यांना स्वेट येतो त्या ठिकाणी लावून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक क्रीमच्यामध्ये आपल्याला थोडंसं 2 ते 3 मिनटाचा तरी गॅप ठेवायचा आहे. त्याच्यानंतर मग दुसरी क्रीम लावायची आहे. आता प्रायमर लावून झालं, त्याच्यानंतर त्यांना थोडेसे डार्क सर्कल होते ना आणि तिथं ओठांच्या खाली वगैरे थोडंसं काळपटपणा होता, तर तिथं मी ऑरेंज करेक्टर लावून घेतलेलं आहे. आणि हा जो मेकअप आपण करतोय तो साईड मेकअप आहे, ब्रायडल मेकअप नाही आहे, सायडर आहे. त्यांना काहीतरी पूजेसाठी वगैरे तयार व्हायचं होतं त्यावेळेला, मला वाटतं हरतालिकेला त्यांनी हा मेकअप केलेला आहे माझ्याकडे आणि तो आत्ता मी तुमच्यासोबत एडिट करून शेअर करते, म्हणजे भरपूर दिवस होऊन गेले, कारण डेली व्लॉग होते आणि ते शूट केले जायचे आणि मेकअपसाठी मग मी म्हटलं उद्या टाकू उद्या टाकू, तर भरपूर दिवस चालले गेले मध्येच. तर आता मी फॉरेवर 52चं फाउंडेशन घेतलेलं आहे आणि त्यांच्या शेडचं फाउंडेशन माझ्याकडे होतं म्हणून मग मी एकच फाउंडेशन घेतलं आहे, नाहीतर मग मिसमॅच करावं लागतं आपल्याला, 2-3 फाउंडेशन एकत्र करावं लागतात. तर आता पहा तुम्ही पूर्ण चेहऱ्यावर मी छानपैकी ब्लेंड करून घेत आहे ब्युटी ब्लेंडरने फाउंडेशन.
आणि आता तुम्ही बघितलं की छानपैकी फाउंडेशन आपलं लावून झालेलं आहे. छान वेळ देऊन आपण छान ब्लेंड करून घेतलं आणि त्याच्यानंतर मी लावत आहे कॉम्पॅक्ट पावडर आणि ब्रशच्या सहाय्याने किंवा मग तुम्ही पप असेल तुमच्याकडे त्याच्या सहाय्याने असं कॉम्पॅक्ट लावून घेऊ शकता. पूर्ण चेहऱ्यावर आपल्याला व्यवस्थित सेट करायचं आहे, कारण मग मेकअप फुटू शकतो कॉम्पॅक्ट जर व्यवस्थित लावलं गेलं नाही तर. आणि तुम्हाला आधीच म्हटलं की साधा मेकअप आहे, सिम्पल लुक त्यांना हवा होता आणि त्या हिशोबाने मी त्यांचा मेकअप करते आहे, नॅचरल लुक करणार आहे त्यांचा. तर आता मी इकडं मस्तपैकी शुगरचं घेतलेलं आहे ब्लशर, त्यांना छानपैकी ब्लशर करून देणार आहे आणि ते पण त्यांना एकदम लाईट हवं होतं. आणि एक गोष्ट कधी पण लक्षात ठेवायची आहे की क्लायंटला विचारूनच आपण मेकअप करायचा आहे की त्यांना डार्क मेकअप हवा आहे की लाईट मेकअप हवा आहे, त्या हिशोबाने आपण पूर्ण मेकअप लुक त्यांना द्यायचा असतो. तर आता तुम्हाला म्हटलं मी जसं की यांना ना एकदम लाईट मेकअप लुक हवा होता, तर आता घेतलं आहे मी हायलायटर आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी हायलाईट पॉईंट जे असतात थोडंसं नाकावर, चीक बोन, परत मग थोडं हनुवटीच्या इथं, ओठांच्या वरती, कपाळावर असं मी हायलायटर करून घेणार आहे. आणि आता घेतलं आहे मी आय शॅडो. तर आय शॅडोसुद्धा ना एकदम नॅचरल घेतलेलं आहे मी, तुम्ही पॅलेटमध्ये बघू शकता की कुठलं घेतलेलं आहे ते. तर तो शेड जर घेतला ना तर असं वाटत पण नाही की आपण आय शॅडो लावलेलं आहे असं, आणि खूप छान असं नॅचरल लुक येतं त्या आय शॅडोमुळे. आणि जेव्हा आपल्याला नो मेकअप मेकअप लुक करायचा असतो ना तर त्यावेळेला पण हा शेड आपण वापरू शकतो. आणि डेली यूजसाठी सुद्धा ज्यांना कोणी ऑफिसला वगैरे जात असेल काय असेल त्यांना जर थोडंसं आय शॅडो लावायचं असेल, लाईट मेकअप करायचं असेल तर ते सुद्धा हा शेड लावू शकतात. आणि आता घेतला आहे मी लायनर. लायनरसुद्धा त्यांना खूप असं बारीक हवं होतं तर त्या पद्धतीने मी इकडं लायनरसुद्धा लावून घेतलं.
आणि जसं तुम्ही बघितलं मी छान असा मस्कारासुद्धा लावून घेतला आहे लॅशेसला आणि त्याच्यानंतर मस्तपैकी लिप लायनरसुद्धा लावून घेतलं. आणि आता घेतलं आहे मी एकदम लाईट कलरचा शेड घेतलेला आहे पॅलेटमधला आणि त्यांना लिपस्टिकसुद्धा लावून घेणार आहे मस्त. आणि आता छानपैकी मी आयब्रोसुद्धा फिलअप करून घेणार आहे, कारण आयब्रो जर नीट हे केल्या नाही ना त्याच्याशिवाय पूर्ण मेकअपचं लुकच येत नाही. आणि डेली बेसिसलासुद्धा आपण जेव्हा नॉर्मल मेकअप करतो ना तेव्हा दुसरं काही नाही, फक्त नॉर्मल आपण आयब्रो पेन्सिल फिरून घ्यायची आणि थोडंसं लिपस्टिक लावून घ्यायची लाईट शेडची वगैरे, त्याच्यानेसुद्धा आपला चेहरा खूप छान असा अट्रॅक्टिव्ह दिसतो, प्रेझेंटेबल आपण दिसतो. आणि इकडं आता लास्टला मी घेतला आहे सेटिंग स्प्रे आणि आता तुम्ही बघताय की छान असा मेकअप आपला झालेला आहे. आता मी क्लायंटला विचारून घेते की तुम्हाला टिकली कुठली लावायची आहे काय वगैरे, असं कसं त्यांचे चॉईस असते, त्यांच्या पण मनात असतं की आपण काय लावायला पाहिजे वगैरे, आणि आपण पण त्यांना सजेस्ट करायचं की कुठली छान दिसेल किंवा काय असं. तर ते आता <laughs> चालू असतं. बायकांचं कसं असतं ना की एक एक छोटीशी टिकलीवरून सुद्धा ते किती वेळ घालवतात असं. तर पाहतो मी आता साधारण आम्हाला 5 मिनटं तरी लागले असतील की टिकली कुठली घ्यायची, तर बाकीचा व्हिडिओ मी कट केला आहे तरी ही घ्यायची का ती घ्यायची का ती घ्यायची असं चालू असतं. आणि आता त्यांना टिकली लावली, हेअरस्टाईल पण त्यांना साधीच हवी होती, कारण त्यांनी ना हेअर ऑइल करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मग हेअरस्टाईल मला अशी पुढे क्रिम्पिंग वगैरे करता येणार नव्हती. आणि मग मी असं त्यांना पुढून पण थोडीशी हेअरस्टाईल टाकली, वेण्या टाकल्या आणि मग ही खजूर वेणी त्यांना घालून दिली. आणि पाहते कशा आरशात पाहत होत्या पुन्हा पुन्हा आणि खूप खुश होत्या, त्यांना आवडला मेकअप. तर त्यांना विचारल्यानंतर ते म्हटले की आवडला म्हणे, छान आहे मेकअप असं.
आवडला का मेकअप?
आणि जेव्हा ते आपल्या वस्तू आणि पैसे द्यायला आले ना तर तेव्हा आपण म्हटलं की मी दिवसभर अशीच होती म्हणे मेकअपमध्ये, तर माझा मेकअप इतकुसासुद्धा उतरला नाही, तसाच तसा होता म्हणे दिवसभर.
छान आहे ना?
तर हे असं ऐकून ना खरंच खूप छान वाटतं आणि असं वाटतं की आपल्या कामाचं चीज झालं असं म्हणून.
चला बाय.
तर मंडळी चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.